जीवा नाही आली का हो कौसुबाई? आ, साऱ्या पोरी बारी दिवाळी झाल्यावर येते न जीवा नाही आली? आ, येईन ना बाई, येईन ना, अंता येईन ना, येईन, येईन. तिथं सासऱ्याच्या घरी गेली ना हो, तिकडं सासू सासऱ्याच्या घरी. जवाई ऐकते थोडी का? माय बापाच्या घरी तिकडं लवत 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 नेते बाई पोरीले मायवाल्या. आणि इकडं मायच्याच घरी पाठवायला त्याले मोठा रोग होते. आ, नेमकं नेमकंच पाठवते. राखीले झालं, आ, आता दिवाळीले तिले कपडे गिपडे घ्या लागन, तिच्या पोरीले घ्या लागन. आ, येतो म्हणे ते, फोन गिन केलता मी ना, जतीन नाही केलता. आता भाऊबीजले येनच ना ते. आता अक्षित लावाले की आज उद्या येईन ते. राणी आली काय हो? राणी येते उद्या. तिचा आलता मग आणि फोन. मग आणि नलूच्या इकडं गेली होती का नाही, पैसे मागायला चाल म्हटलं त्याले. त्या नाही बकऱ्यानं दिले नाही हो पैसे. आ, बकऱ्या वानाच्यानं कामाले नेला होता म्हणे, तुम्हाला दिवाळीले कामी पाडतो आणि दिलेच नाही माय, पैसेच नाही आहे म्हणते मायाजवळ, तर काय करू म्हणते मी. आता काय जीव घेता का म्हणते माया. सांगा हो, असे लोक आहे हो, काम करून घेते आणि पैसेच देत नाही. आता काय सांगा बाई? आ, असं नाही त्याच्याजवळ पैसे तर त्याला द्यायचे नसन तर लवकर. हो ना. आ, आता बिना पैशानंच असं एवढे मोठे वावर आहे, दोन दोन तीन तीन त्याचेवाले, आणि बिना पैशानंच असन का? अगाऊ तरात देणं होय बिन फालतू. मी म्हटलं, मायवाले पैसे टाक म्हटलं तू आताच्या आता, तुझ्या वावरात येणारही नाही म्हटलं याच्यानंतर कधी. आता मलाच म्हणते उलट्या वानाचं, तुला येऊ देत नाही म्हणते, मा वावरात पायच ठेवायचा नाही. मी म्हटलं, तू शिकून राहिला का रे मले? त्या वाचूनच राहिलं का म्हटलं मायवाले काम धाम, त्याच वावरात येतो कधी म्हटलं. आता हे नलूच्या ना आली म्हटलं त्या वावरात, नाही तर येतही नव्हती म्हटलं त्या वावरात. माय पैसे आणून दिले तर बरं म्हटलं संध्याकाळी घरी, नाही तर पाय म्हटलं येतो संध्याकाळी त्या घरीच म्हटलं. <laughs> संध्याकाळी काय रे चालली त्याच्या घरी? नांदायला चालली का त्याच्या घरी? त्याच्या घरी जाऊन बसतो म्हणतो का काय आता तू? येतो त्या घरीच तर. काय बोलतो व अंता तू? <laughs> मी कायले जाऊ हो त्याच्या घरी व? आ, नांदाले नाही, भांडाले येतो म्हणलं तू माझ्या घरी संध्याकाळी पैसे आणून दिले तर बरं म्हणलं. हा, पाहत होता तोय बी न त्याची बायकोही बी हसे. मग मी म्हटलं लक्षात ठेव, त्या घरीच येतो म्हटलं मी. येतो म्हटलं, येऊन बसतो म्हटलं त्या घरी म्हटलं, माय पैसे आणून नाही दिले तर. नलूही हसे मग. मग म्हणे त्यानं डोक्याला हात लावला, बाई म्हणे बँकेतून काढून आणतो आणि देतो म्हणे. मी म्हटलं आता बँका म्हटलं 4-5 दिवस बंद राहील ना, कुठं बँक आहे म्हटलं तुई चालू? शिकून राहिला का रे म्हणलं मले. मग वा? <laughs> मग काय झालं? दिले मग ते पैसे का नाही दिले? नाही, त्याचं पोरगं आलं बाहेर, म्हणे काकू एवढ्या बोलू नका म्हणे, संध्याकाळी देतो म्हणे मी तुम्हाला आणून म्हणे, आजूबाजूचे लोक पाहून राहिले म्हणे, आणि तुम्ही कायले एवढे दिवाळीच्या याच्यात बोलून राहिलीची म्हणे, देतो ना म्हणे आणून म्हणे, काढून आणतो म्हणे मी पैसे म्हणे देतो. मग मी म्हणलं बाबू तू कुठून काढून आणतो रे म्हणलं, त्या बाप तर आहे 420 न, तूही सांगून राहिला का रे म्हणलं मले, कुठून आणतो? तेव्हा ते पोरग म्हणे आजी ATM आहे ना म्हणे, आ कुठं आहे म्हणे अजूनही म्हणे, तुम्ही तिथंच आहे का म्हणे काकू, बँकेतच लटकून? ATM आहे ना म्हणे, आ फोन पे आहे, ATM आहे म्हणे, देतो ना म्हणे संध्याकाळी तुमच्या घरी आणून. अमाय बाई, हो का हो? पैसे असूनही लोक द्यायला नाही पाहत हो. असं नाही का गरीबाईचं काम अटकते बा म्हणून इकडं. आपला आता हप्त्यावारी बाजार आहे, कोणतं काही आहे, जाते का याच्यासाठी माणूस कामाले जाते तर दोन पैशाच्या लोभानच जाते का नाही? भले अटकून ठेवते मार. मी तर त्या बायासोबत जाऊशे वाटत नाही बाई मले. आपले इकडले आपल्या नाही का, हे निर्मलबाई भोका घेते का नाही, तर त्याच्या इकडले बरोबर ते निर्मलाबाई बोलते ना, आणून देते पैसे. आ आपण जातो तिकडं, हे इकडल्या बायाचं काय सांगा. बाया गिया चांगल्या आहे व, बाया गिया. नलू जाते ना तर नलू सोबत भल्ल्या मस्त वागते. मग नलू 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 नलू, बापा काय हसणं त्यायचं. अहो काम केलेलं अकडतच नाही माय, नुसतं हसू हसू पोटच दुखते माय. वावरात काय मजा त्यायची, काही विचारू नका. आ कौसुबाई, आजी दिवस कसा जाते माहीतच पडत नाही. आ नाही ते चुगल्या करत नाही काही करत, आपल्या दुनियेत जगते बिचारे त्या. आणि आपल्या इकडल्या बाया पा, आ इकडली तिकडं न तिकडली इकडं न इकडली तिकडं. तुला तिकडं गमते तिकडं जा ना मग, काय येतं ती इकडे बी? जाऊ दे, तिकडंच जात जा मग. तू तिकडं दिवस निघते चांगला आणि जाय मग तिकडं. आय तुम्ही बी कौसुबाई, आजी मजाक करून राहिली. गमते बा त्या बायासोबत, चांगले आहे बा असं म्हणत आहे मी, म्हणून तर नलू जाते कुठं हो मा. आ किती काही चांगल्या बाया असल्या तरी मले आता इकडल्या बायाची सवय पडली ना, आता काही वाटत नाही मले, इकडंच गमते बाई. हा तिकडं हो आहे चांगल्या बाया, पण मी नाही जात बाई. चल ना घरात बद्दू, चाय घे म्हणतो, चल. झालं आता 5 वाजून गेले असेल, 5-6 वाजले ना, चल चाय प्यायले. त्यावाला दाजी ये ना आता. आमाय मले येतानी पाहिलं ना पोईन राहिले का हो कौसुबाई? काऊन हो? काय झालं हो बापा, घरात जाता का? नाही हो, तुम्हाला पाहून कायले पोई हो बापा. आ काय करता तुम्ही, मला खाऊन घेऊन घ्यान का काय वाघीन सारखे? कायले पोहू बाप्पा. मा नातू गीतू कसं आहे ते? चांगला आहे ना तुमचा नातू गीतू? आल्या तर नाही बाप्पा पाहिले नातवाले. आजी दिवाळीचं करत होती ना, त्याच्यामुळे येणंच नाही झालं. येतो ना उद्या गिद्या येईन सकाळी. काय म्हणून राहिले? चला, इले म्हणलं पोईन नाही राहिली तुम्हाला पाहून. इले म्हणलं अंताले चाय मांडाची वेळ झाली तर चला म्हटलं घरी चल म्हणलं तिले, घरात बसजो, चाय घी पेन मग जाय लागे. चल ना तुम्ही बी. नाही हो, जातो ना घरी. अहो मी याच्यासाठी आली, अंताई आहे बाई इथं, बरं झालं. अंता आणि दोन तीन बाया पा म्हटलं, तुम्ही आहे, अंता आहे, अजून पा चंदा गिंदा येत असन तर गंगाई बी दोन तीन बाया पा, दोन तीन बाया, जास्त नाही, तीन बाया कोणी हा. आ आणि सीतादेवी करून द्या म्हटलं, मी येईन एक दोन तासासाठी. आता नातवाच्या ना डिलिव्हरीची पोरगी आहे घरी, तर येणं होत नाही माय लवकर. आता पूजापाती करायला येऊन जाईन, मग चालली येईन घरी लागेच. तर तेवढं बोंड बोंड आहे फुटलेलं, तर सीतादेवी करून घेतो बा म्हटलं उद्या. तर यान का?
अमाय निर्मलाबाई, मी नाही येत व, राणी येऊन राहिली हो उद्या. काय म्हणन, 2-3 दिवस राहेन तर माय माय कामालेच जाते म्हणन. आ, मी नाही येत हो बाप्पा, मी नाही येत. लागेच यायले घेऊन जाय. आणि चंदा गिंदा येत असन आणि हे येते, गंगा येते, अंजनीबाई येते. हो, अंजनीबाई तर येतेच, अजून दोघीच जणी पाहिजे, तिघी चौघी. तू काय येशील मामा, आता ते पोरग आलं. आ, पहिले पोरग नव्हतं तर मार ये धाव धाव. आता पोरग आल्यावर काय माहित येतो का नाही येत, तर तू येशीलच नाही बाई. काय हो बाप्पा निर्मलाबाई, पोरग आलं, पोरग आलं, पोरग आलं तर काही पैशाचं पाऊसच घेऊन आला का बाई माया? खा प्याले तर लागतेच. पोराचं कोणत्या कामाचं हो बाप्पा? आ, हायस किती त्याले पगार, तेवढं तर त्याले लागनच, देते थोडी ना बाई. आ, असं थोडी ना, मले पाहिजे खर्च आदल्याले. 10 वेळा पोरालेच मागाले थोडी हे करणार मी. पोरग आलं म्हणून नाही हो, पोरगी येऊन राहिली. काय बाया तुम्ही हो, पोरग आलं, पोरग आलं, मोर डोळ्यात खुपते बाप्पा तुमच्या. अहो बाई, अंता मजाक केली मी ना. आता मला माहित नाही का राणी येणच बा म्हणून भाऊबीजीले. मजाक केली, भल्ली गोष्ट. आता तू पहिलच्या पेक्षा जास्तच अंगावर घेतो बा गोष्ट, मजा काही जमत नाही. काय वा, तुहीच गोष्ट नाही वा निर्मलाबाई. जे ते बाई म्हणते पोरग आलं, जे ते बाई म्हणते पोरग आलं. काय माहित का बाई, यायले खुशी झाली का नाही झाली, माय पोरग आलं तर काय सांगा. चाल चाय घे पे, काऊन नाही खुशी होईन हो बायाले? हा, आता मजाकी मजाकी म्हणते तुले, भल्लीस याच्यावर घेतो तू बी तर मनावर. जाऊ दे, तुले नाही यायचं आहे. कौसुबाई, तुम्ही यान का जी? हो, येईन ना, येईन ना. जीवा तशी 2-3 दिवस येणार नाही आहे, ते गेली तिच्या सासरी. एकाच दिवसाची सीतादेवी काय एकाच दिवसात होते जी? रोजानं म्हटल्यावर येतो ना. अंजनी बाई आहे, मी आहे, एखादी चंदा यान तर येन, नाही तर गंगा आहे का नाही? हो, तीन चार बाया असल्या तरी होऊन जाते. बरं, जातो मग मी घरी. या ना हो, अंदर चाय पेना. हो, तुमचा तो नातू, त्याले चुरून द्या लागते ना सकाळी संध्याकाळी तेल लावून. आणि माय नाती नाही आहे, ते पोरगी कोणा कोणाला सांभाळून बापा रोशनी. बरं, जा बापा जा. मी नाही जात असता चुरून द्याले नाताचं. वेळ भेटला तर चालला जात जा. चाले काही नाही अंता, चाले काही नाही. पण ते दाजी जाऊ देत नाही, जास्त काही संपर्क ठेवायचा नाही म्हणते यायच्या सोबत. काहून ते पैसेवाले आहे म्हणते, कधी आपलं दाखवून देन काही सांगता नाही येत म्हणते. मग म्हणून मी जात नाही बाई जास्त. हा, आता निर्लज्ज तिले तेव्हापासून गेलीच नाही, आठवण मोठी येते. पण त्या दाजी म्हणते जास्त नको हे करत जाऊ म्हणते. हा, त्यात का हाय जी, जायचं ना, जायचं नाही तर काय तुमचा नातू आहे तो, जायचं भेटाले गिटाले. जाईन नाही तर काय हो, जाईन ना, पण आता इथल्यात गेलीच नाही. चल अंदर बसू, चल बरं.
कैची येऊन बसली बाई हे वाली गंगा. हा, रोशनीचा बाप आला का मले डरकावते बाई. हा, मले शिवा देन मग तो माणूस. हा, तिच्यासोबत भांडते म्हणून, तिलेच मारते म्हणून, तिलेच घरी बोलावते म्हणून. आता मी ना बोलावलंय नाही बाई इले बोलवाले. हा, हे साली स्वतःहून. आता आल्यावर इले नाही म्हणू का बाई? हा, हाकलून थोडी देणार आहे, एवढी पापी नाही आहे बाई मी हाकलून द्याले. घरपर्यंत आल्यावर काय म्हणा बाई, आता इले हिचं समजायला पाहिजे. किती बेसरम बाई आहे, माझ्यासोबत भांडते भांडते आणि येते बी. रोशनीच्या बाप याच्या पहिले तरी चालली गेली पाहिजे ना बाई ही. हा, चालली जा आले. अहो, उद्या सीतादेवी हाय निर्मला बाईची. आ, तर तुले चालतं काय म्हणे, तर येशील काय? येईन ना बापा, येईन ना. 10 वेळा एकच गोष्ट सांगतं काय हो? येईन येईन म्हणलंय तरी. अट्ट बाई, तसं नाही म्हणलं हो मी ना. अहो, रोशनी नाही दिसत. रोशनी आली नाही का? भाऊबीजीले आली नाही रोशनी? आ, काय सांगू बाई, येते का नाही येत तर तिची नणंद येऊन बसली. आ, आणि तिले आता डिलिव्हरीची पोरगी आहे, तिले काय सोडता येते बा? ते निर्मलाबाई काय काय करन म्हणून नाही आम्हाले का डिलिव्हरीची पोरगी घरी येऊ नये असून हिनं पोरीला नेलं म्हणून, असं नाही म्हणून. आपण गावात आहे म्हणून, दुसऱ्या गावाले जर दिली असती तर आलीच असती ना माय. हा, डिलिव्हरीची पोरगी आहे मग काय झालं? त्या पोरीले हक्क नाही का हो याचा, भाऊबीज कराचा? साडी माडी घेशील नाही तिले? घेईन ना आता, घेईन नाही तर काय. आता ते सोनमसाठी ठेवले होते, तर ते सोनमनं काही घेतली नाही, तर आता त्याच पैसे तिले देईन रोशनीले घेऊन, तिच्या पोरीले आणि तिले आल्यावर भाऊबीजीले द्या लागेल ना साडी गिडी. आणि तू काहून आग लावायचे काम करतो हो निसती? आ, तिचा काही हक्क नाही ना, हे नाही ना, ते नाही तर. आ, असं म्हटल्यावर तुला असं वाटते का मी भडकूनच जाईल? भडकावायचे काम करत जा निसती, लोकांच्या घरी आग लावायचे काम करतो. काय बापा, कोणाचं भलासाठी सांगाव तर ते आपल्यावरच येते बापा. त्या पोरीची कदर करतो मी म्हणून. आता तिले पोरीसारखं पाहिलं म्हणून म्हणलं बाप्पा, तुले काहून एवढं हे लागलं तर? आ, मी थोडी काही म्हणलं. अहो, तर आता परिस्थिती कोणती आहे, काय आहे, ते निर्मलाबाई आता दिवसेंदिवस तिची बी वयस होऊन राहिलं ना, आता पोरीचं करून राहिली ते. रोशनी तिच्या पोरीले सांभाळते, काही घरचं करते. आता तिले इकडं आणीन मी, अजून इकडं आल्यावर मग त्या रोशनीचा दिमाग होते खराब, मग ते जात नाही लवकर, जाले जालेच पाहत नाही मग ते. हा, तिले काही म्हणजो गिंजो नको. ते सांगत होती मला त्या दिवशी, गंगा काकून असं म्हणलं न तसं म्हणलं न तसं म्हणलं. हा, तुले काही घेणं देणं चाललं बा? हा, बिनफालतू लेकराच्या मनात काही टाकून देतो. माय तशी लेक आणि मसाला एक सांगितलं माय जवळच. ते काय समजते व रोशनीले एवढं? आ, एवढी काय समजदार आहे का झाली खूप म्हातारी? तू सांगितलं तर तिच्या डोक्यात अजून हे होऊन जाईल. मला सांगे त्या दिवशी, मी ना समजावलं म्हणून चुपचाप राहिली ते, नाही तर येत होती त्या दिवशी ते. या आले काही लेकराचं चांगलं करायचं तर वांगलं करून ठेवतो तू. आ, आता तिच्या घरी आहे ते पोरगी, तर आता येतच असते पोरगी. माझ्या घरी नाही येन तर कोणाच्या घरी येन? येन ना. तिची आता नणद आहे तर तिले आता मी सांगा लागन तिले, बाई रात्रभरासाठी ये जो आणि जेवजो खावजो ना, भाऊबीजले नक्षीत लावजो पोराले, भावाले, आणि चालली जाजो बाई दुसऱ्या दिवशी, असं म्हणा लागन तिले आता.
म्हण ना बापा, मले काय करा लागते म्हण. तुलेच कदर नाही लेकराची तर मी तरी काय म्हणू. कदरची गोष्ट नाही, काय कदर कदर लावून राहिली तर. आम्हाला आमच्या लेकराची कदर नाही तर काय आहे, पण घरही पाहा लागेल ना तिचं. अशा वेळेस आपण तिले सोडून दे म्हणलो सासू सासऱ्याले आणि ये बाई म्हणलं, उद्या चालून तिच्यावर दिवस राहिले रोशनीवर कमी जास्त, तर तिचे सासू सासरे करन का मग? आ तिने काही कमी नाही केलं ना, रोशनीचं लग्नाचा खर्च उचलला एवढा मोठा, मायावाल्या पोराची एवढी मोठी खाज काढ आली होती आमच्या अंगावर तर बुजवली तिनं जवळचे पैसे देऊन. आमचंही लय करते ना ते, नाही म्हणलं तरी. पोरी बारीच्या घरच्या नाही का असं लाजिम नाही राव कधी. असं लाजिम राहिलं ना तर मग बोलायला जागा नाही राहत. काय अक्कल गिक्कल आहे का नाही व गंगे? आता पैसे दिले आम्हाले तिनं, तर आम्ही पैसे वापसही दिले ना निर्मलाबाईचे पूर्ण. आता थोडेफार आहे तर देऊ आता धीरे धीरे करून. झाला आमचा हिशोब बरोबर, लग्नाचे राहिले थोडेफार. पैशासाठी म्हणून राहिली का माया पोरीले करू बा म्हणून सासू सासऱ्याचं? आ तिचा हक्क आहे, सर्व आहे, तिले करा नाही लागन तर काय सुनवाई होय तर तिला काय वाईट थोडी सांगणार आहे मी. पैशाले लाजिम तर मी नाही राहत पैशाले लाजिम गिजिम. राहिली तर मी काय ऐकत नाही कोणाले. पैसे काय आहे, आज आहे उद्या नाही. आ देईनच देईन. पैशासाठी म्हणतो काय मी मा पोरीले करू बा म्हणून नंदेचं? चल तू घरी, डोकं नको खाऊ. अजून ते रोशनीचा बाप येन तर मलेच बोलून जाय तू. येतो त्या घरी. काय एवढी खालच्या दर्जाची समजून राहिली का मले? खाली पडलेली आ हाकलून देऊन राहिली. बापा बापा, आज तर मला तू घरून जाय म्हणून राहिली. आ आता त्यासोबत कधी बोलणारही नाही आणि येणारही नाही त्या घरी. अशीच राहते का मैत्रीण? मी तुले चांगल्यासाठी सांगितलं ना, मलेच तू बोलून राहिली माझ्या घरी येत नको जात जाऊ म्हणून. याच्यानंतर कधीच येणार नाही बाई त्या घरी, पाय ठेवणार नाही मी आणि बोलणारही नाही. फक्त तू येच माझ्यासोबत बोलाले. हा समजून राहिली तर पडलेली नाही आहे मी आजच. काय ना जात तर तुले काय त्या घरी बोलवाले आली होती, चालली तोंड घेऊन इथं. हा माया पोरीविषयी म्हणते मला लाजिम नाही राहायचं म्हणून. माया पोरीले काय माया पैशाच्या याच्यात एकवलं का मी ना विकलं माया पोरीले त्याइले? काही बोलते बाय अडवाणी आणि आपणच म्हणते मी बोलणार नाही. म्हणजे काही बोललेलं ऐकून घ्याव का इथं आला आम्ही?
गंगे, काऊन हो, काय झालं? एवढ्या काऊन गुस्स्यात पाहून राहिली? आणि हे कायले आलती गंगे आपल्या घरी?
काही नाही जी, शाळेने मनाची मनी शिकून राहिली. जाऊ द्या, चला बरं जेवण खावण करतो, आता स्वयंपाक करा लागन.
कर्ज ना नंतर एक गोष्ट सांगायची होती तुले.
कोणती गोष्ट जी रोशनीची बाबा?
पाटील नाही का आपल्या गावातला, तो म्हणते आपल्यावाले भाषेले पाहिलं नाही का सोनमले? हा तर त्यानं काही पहिले पाहिलं नव्हतं, आता पाहते तो बस स्टॉपवर तिले. तर म्हणते भाषेचं लग्न करतं काय तर विचार म्हणते, पोरगा चांगला आहे म्हणते, पोलीसमध्ये आहे म्हणते पोरगा, गव्हर्नमेंट जॉब पोलीसमध्ये आहे म्हणते पोरगा. तर कसं करा सांगा का तिच्या बापाले?
काय सांगा बाई आता? कोण पाटील म्हणे असा? पाटीलनं कधी पाहिलं आपल्या गावाला सोनमले?
पाहिलं असन तेव्हाच म्हणत असन का नाही? लोक सांगत नसन का गावातले? नवीन पोरगी असली तर विचारपूस होतेच ना, सांगत असन करण्याची भाषी होय बा म्हणून. म्हणून म्हणलं का करू का तिच्या बापाले फोन?
तुम्हाला पोरग माहीत गीत आहे का ते कोणतं आहे, का आहे, कुठचं आहे तर? आ ते एवढ्या मोठी लोकांची पोरगी बाई, अगाव का नाही पोरग असं तसं निघालं तर फालतू आपलं सीपट यार. तुमची बोई नाही बोलन ना, तेच त्याची पोरगी त्याच्या हातानं होऊ देजा जिकडं देन तिकडं. आणि ते काय पोलिसायले देते जी? आ मला नाही वाटत पोलिसाले देन बा म्हणून ते पोरगी. आ ते पोरगी शिकत आहे आता, आर सोनम हुशार पोरगी आहे. आणि मला नाही वाटत ते भाऊ 20 वर्षाची पोरगी आहे, शिक्षक आहे पहिलेच ते, आणि एवढ्या लवकर करते का जी ते पोरीचं लग्न?
हो, म्हणून म्हणलं मी, म्हणाव का नाही म्हणाव तेच विचार केला गेला मी ना. मला वाटत तर नाही, पण एखादी शब्द विचारून पाहू बा म्हणलं, आता काढलीच त्या पाटलीनं गोष्ट तर.
त्या पोराविषयी काही माहीत तर नाही जी आपल्याला, आणि अगाऊच गोष्ट काढायची.
नंबर चौकशा नंतर करता येते, पहिले पोरीले आपण दाखवणं कार्यक्रम हे ते काय म्हणते काय नाही. तिच्या बाप लावू का फोन नाही तर?
कानावर टाकायले काय, बाकी त्या भाऊचंच आहे का नाही, आपण तर काही जबरदस्ती करणार नाहीच आहे. नाही तर मग सांगून द्या, तसं करा मग सकाळी फोन करून विचारून पहा, असं असं आहे म्हणा, पोरग पोलीसमध्ये आहे म्हणा, विचारून पहा का म्हणते का नाही तर.
करू काय फोन?
आता काय करता जी आता एवढ्या रात्री, उद्या सकाळी बोल जा ना आरामशीर.
कसा करतो मग.
पोरगं झोपलं बाई मायवालं, खेलू खेलू थकलं असं ना, मार इकडं लव तिकडं लव तिकडं लव इकडं लव, धावत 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 फटाके फोडू फोडू, दे नव दे नव दे नव फटाके दे नव फटाके, सारं दंदरून टाकलं, फटाके फटाके फटाके, आ दंदरून टाकाले झोपून गेलं बिचार.
आय लष्टाने झोपलीच नाही का तू अजून? आ त्याले झोपव ना पहिले, झोपव ना त्याले.
बस तुमच्या मायनं तुम्हाला पैदा करून ठेवलं, फक्त काही शिकवलं नाही आहे ना. बायकोसोबत कसं बोलायचं काय बोलायचं, लष्टाने काय ना काही का. हा एका लेकराचा बाप झाला, बोलणं अजून सुधरली नाही आणि भाषा नाही सुधरली माणसाची, काय बोलते आणि काय नाही. उद्या गेल्यावर आम्ही बाबा बाबून मी उद्या तसंही चाललो. हा चुपचाप झोपा एका साईडनं, ते झोपलं पोरग, आहो तुमच्या आवाजानं अजून उठून जाईन ते.
जा रही? किधर को जा रही तू?
तर जा रही म्हणजे आईच्या घरी चालली मी उद्या यवतमाळले. तुम्हीच तर म्हणे दिवाळीला जातो म्हणून, आता उद्या चाललो ना मग आम्ही. भाऊबीजले माय का काकाला अक्षित लावत नाही का काकाच्या पोराले?
अहो तर बाहेर तोंडे ते पोरगी चालली ना लाईनी, ते बी तर चालली, तो तिचा भाऊ येऊन राहिला ना.
ती लाईनी जी?
श्वेता श्यामेची बायको उद्या चालली वाटते ना, तिचा भाऊ येऊन राहिला आणि घ्यायले तिले. हा तू चालली काय मग? दोघे एकाच जमान चालले का? एक जण तिले आल्यावर तू जाजो.
मी चालली उद्या. काऊन? मी काऊन नाही जाऊ उद्या? मी चालली उद्या, तिला जायचं आहे ते जाय ना उद्या, मी चालली उद्या.
अहो तर घरचं कोण करून मग घरी कोण पायत?
तुमचं काय अडलं आमच्याच्यानं? अडाले? आ तुमची माय हाय ना कराले, तुमची माय तर करते ना बापा, खूप तर म्हणते. हा माय लेकरं मला भारी नाही, म्हैशीचे शिंग म्हैशीले भारी असते का, असं तसं मार तर दिवसभर गुणगुण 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 गाणं म्हणत राहते ना माय भोवताल. आ मार दोघीले सुनवते. मग आता जातो ना, आता ते चालली उद्या, श्वेता मी बी चालली उद्या, करू द्या तुमच्या मायले.
हो छाये, म्हाताऱ्या माणसाचे काय एवढी मागं लागतो तू? तिथं काय एवढं बोलणं घेतो मनावर, एवढी समजदार बायको आहे माईवाली, आणि काहून अशी करून राहिली हो तू? हा त्या पोरीला येऊ दे, लाईनी दे, त्या श्यामाच्या बायकोले 2-3 दिवस राहील ते, मग तू चालली जाजो. आणि काय बी जावं लागते हो तुले? तुला भाऊ नाही काही नाही, काकाच्या पोराले बांधतं काय बांधतं, अक्षित लावतं ते लावाले, अक्षित लावतं म्हणतं तर काही गेलंच पाहिजे का? दिली ना तुले कपडे गिपडे घेऊन दिले, साडी घेऊन दिली, मग आता कायले जातं?
मला जात आहे, मी नाही, मला जात आहे म्हणजे जात आहे, मी जातो बा. एक तर मी किती दिवसपर्यंत जात नाही, मला जात म्हणजे जात.
काय मग? हा, मी हाकलून देईल घराच्या बाहेर, तुला येऊ देणार नाही मग. जात आहे तुला आताच निघ मग, निघ आताच घराच्या बाहेरून, जाय कुठं जातो चल.
आता रात्री 10 वाजता जाऊ का मी? दुपारून नाही म्हणलं तुम्ही जाय जाय म्हणून, तर गेली असती, माहित आहे तुम्हाला गेली असती तर. आणि आता म्हणून राहिले रात्री.
ते जाऊ दे, तू उद्या जायचं नाही म्हणजे जायचं नाही. ते पोरगी आल्यावर तू तरी जातो, तुला सांगतो मी. हा, तिच्या आईच्या भरवशावर काही टाकू नको, तिच्याकडून काही काम होत नाही. एक तर तिच्या डोळ्यानं काही दिसत नाही, तुला सांगतो मी. हा शाये, माय डोकं काही खराब करू नको, नाही तर लाताळत बसीन. त्या मायच्या घरी गेली ना वापस येऊ देणार नाही मी.
दादाजी, तुम्हाला कोण गिनून राहिलं तर मला सांगून राहिले एवढे.
तू ऐकत नाही का मामा त्यांना? ऐकून नाही राहिली का तू शाये? तुला काय म्हणून राहिलो मी? तू जाऊ नको उद्या, तुला सांगतो मी. हा, तू जाऊ नको.
बापा, तुमची जबरदस्तीच आहे माझ्यावर, जाऊ नको जाऊ नको, काहून नाही जाऊ?
कडून काही होत नाही बरं शाये काम, तिला समजत नाही एवढं. गॅसचं गॅस चालू करता येत नाही तिला बरोबर. रेग्युलेटर खाली चालू करून देते आणि वरतून हे चालू करून देते. मग गॅस वाया वास येत होता म्हणून वाचलो आम्ही सर्व. ते श्यामे गेलो तर पाहिलं तर खालचा रेग्युलेटर चालू आणि वरच्या दोन्ही गॅस चालू. तिला समजत नाही बरं एवढं. हा, तुला सांगू राहिली मी, एक जण कोणी ना कोणी घरी पाहिजेत. तुला सांगतो मी, तू काही एवढी हे करू नको शाये, ऐक माझ्या मतानं. हा, तिच्या भरवशावर ठेवता येत नाही, तिला समजत नाही एवढं, आईले सुधरत नाही.
बाप्पा, बोलणं बरोबर सुधरते तुमच्या मायले. तिले एवढं समजत नाही, करता येत नाही, बोलता बरोबर येते. सुनेले कसं बोलायचं कसं नाही बोलायचं. उलीस इकडे तिकडे गेलं का पाहतच राहते, टव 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 मागं फिरतच राहते मागं.
त्या बहीण माय बिनत ते आता इले झोडपो का रे धरू? तिच्या काही मागं लागत राहतो. तुले म्हणलं ना, तुले तिले जे बोलायचं ते बोल. तुले काय म्हणायचं आहे काय नाही बोलायचं. तुले मी काही म्हणलं काय? तुमच्या दोघीच्या माझ्यात पडतो काय मी? हा, ते माझ्याजवळ सांगते, पण मी तुला काही म्हणतो काय चाहे? मग तू काहून? तुला सांगतो मी, उद्या जायचं नाही. आणि तू जर गेली ना, मा इतकं वाईट नाही मग. हा, लक्षात ठेव तू, तुला सांगतो मी.
आजी पण आईचा फोन आला ना रुद्रचे बाबा, मी तिला हो म्हणलं ना.
तू माय काय लाट गव्हर्नर होय का? हा हा म्हणलं तर गेलंच पाहिजे भावना. तू या मायरे सांग जा नाही म्हणलं म्हणून. ते श्यामाच्या बायकोला जाऊ दे, ते आल्यावर तू जाजू लगेच. मग लगेच तिथं 8 दिवस राह, 15 दिवस राह, मी तुला फोनही नाही करणार. म्हणा नाही नाही. हा, ये का काही का काही, तुला जेवढे दिवस राहायचं तेवढे दिवस राहणं लगेच, हमेशासाठी राहणं. कोण म्हणते तुले?
तुम्ही राहू देता का जी 8-15 दिवसासाठी? 2 दिवस राहिली तर तिथूनही 10 वेळा फोन करता दिवसातून, येत नाही गावच्या आहे, येत नाही गावच्या आहे.
नाही करत, नाही करत, खरंच फोन नाही करत तुला मी, काहीच नाही. तू जाय लगेच, मी म्हणत नाही तुला जासाठी, पण नाही का ते पोरगी आल्यावर जातो.
ठीक आहे मग, मला पैसे द्यायचे मग जास्त वाजतो आज जासाठी तुम्हाला सांगतो, तर मी जात नाही उद्या.
हा बहीण मा बिन तर हिचं ना पैशाचं रडगण राहते. किती पाहिजे ना तुला जाले? यत माझे 100 रुपये, हा 200 रुपये घेऊन जातो.
200 रुपये फोन का तुम्हाला? 200 रुपये तर आले नाही पुरत, मला 200 रुपये तीस तर झालेच नाही का नाही? लेकरू आहे सोबत, काही नाही. 2500 रुपये दे मला.
घेतो त्या बहीण मा बिन तर अडीच पाहिजे ना तुला, अडीचच घेतो.